आता जी निवडणूक आहे महानगरपालिकेची, बरीच बहुचर्चित अशी ही निवडणूक आहे, अनेक वर्ष पुढे ढकलली गेलेली. या निवडणुकीचे शहराचा जर विचार केला पिंपरी चिंचवडचा, तर प्रमुख मुद्दे या निवडणुकीमधले काय असतील? आणि त्याला जोडून एक प्रश्न असा की गेल्या काही वर्षांमध्ये वारंवार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती, इथल्या आयुक्तांवरती किंवा त्यांच्या प्रशासक म्हणून त्यांच्या कारभारावरती अनेक आरोप करण्यात आले. भ्रष्टाचाराचा त्यातला प्रामुख्यानं मोठा आरोप कायम केला जातो, माध्यमातूनही मांडला जातो. नक्की या भ्रष्टाचाराचा आरोपांचा निवडणुकीमध्ये कसा परिणाम होईल एक, आणि दुसरा की मुख्य प्रमुख मुद्दे काय असतील निवडणुकीमधले, या दोन प्रश्न.
आपण जर पाहिलं गेल्या 2002 पासूनच्या राजकीय स्थित्यंतरांचा जर आपण मागोवा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर 2009 पर्यंत निवडणुका लढवल्या गेल्या.
हम्म, हम्म,
2009 नंतरच्या काळामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यासोबतच विकास कामांच्या मुद्द्यांवरती अनेक चर्चा झाल्या आणि तो एक वातावरण निर्मिती झाली.
हम्म,
2014मध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन झाली.
हम्म.
मला असं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरती निवडणुका लढवण्याचा जो काळ आहे तो आता संपलेला आहे.
अच्छा.
जर तेच असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये 70,000 कोटींचा भ्रष्टाचार केला असा प्रकारचा आरोप सुद्धा
अजितदादांवर केला.
अजितदादांवरती होतो, पण तो सिद्ध झाला का?
हम्म. नाही.
नाही झाला. पिंपरी चिंचवडमध्ये आता गेल्या तुम्ही काही दिवसांपासून पाहिलं असाल तर प्रशासकीय राजवटीमध्ये तत्कालीन आयुक्त शेखर सिंह यांच्या काळामध्ये बऱ्याच प्रकारे भ्रष्टाचार झाला किंवा अनागोंदी झाली, महापालिका कर्जबाजारी झाली, महापालिका लुटून खाल्ली, अशा प्रकारचे अनेक आरोप झाले, परंतु एकही आरोप सिद्ध करता आला नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
एकही आरोप सिद्ध करता आला नाही. भ्रष्टाचाराच्या आरोपांवरती तात्पुरती वातावरण निर्मिती करता येईल, परंतु तुम्हाला जर निवडणुकींना सामोरं जायचं असेल, लोकांच्या समोर जायचं असेल तर तुम्हाला विकास कामांचे मुद्दे हातात घ्यावे लागतील.
हम्म, हम्म, हम्म,
किंबहुना राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा किंवा आघाडी सरकार विरुद्ध महायुती सरकार अशा प्रकारची जर गोळाबेरीज झाली तर आघाडी सरकारच्या काळामध्ये शहरातले कोणते प्रश्न मार्गी लागले, कोणते प्रश्नांवरती आघाडी सरकारने प्रलंबित ठेवले आणि भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये किंबहुना महायुतीच्या सत्ता काळामध्ये कोणते प्रश्न मार्गी लागले, कोणत्या प्रश्नांवरती भारतीय जनता पार्टी आणि महायुती काम करते याचा लेखाजोखा घेऊन लोकांच्या समोर, सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांच्या समोर जावं लागेल.
हम्म. माहितीच. हम्म, हम्म, हम्म,
ते मुद्दे अपील होतील ना की भ्रष्टाचाराचे मुद्दे अपील होतील.
हम्म, हम्म.